अर्धापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये विजयादशमी निमित्त अर्धापूर शहरातील प्रसिद्ध महादेव मंदिर श्री सत्वत्याप्पा मंदिर या ठिकाणी अर्धापूर शहरातील सर्व हिंदू बांधव एकत्रित येऊन साजरा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. आपण पाहू शकता या ठिकाणी. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये अर्धापूर शहरातून विजयादशमी निमित्त
संचलन
पथसंचलन काढण्यात आलेले. या संदर्भामध्ये अधिक माहिती काय द्याल?
संघाला स्थापना होऊन आज शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्त देशभरामध्ये संघाकडून पथसंचलन काढण्याचे आयोजित केले होते. त्या पद्धतीनं आज अर्धापूरमध्ये पथसंचलन झालेलं आहे. संघ सहा उत्सवांमध्ये आजच्या उत्सवाचा सर्वात मोठा भर आहे. आज शस्त्रपूजन आणि स्थापना दिवस शंभर वर्ष असा विषय झाला. स्वयंसेवकाच्या जीवनामध्ये दोन घटना अतिशय महत्त्वाच्या आहेत. शंभरावं वर्ष संघाला स्थापन होऊन आज होत आहे आणि शंभर वर्षात नव्हे दीडशे वर्षामध्ये आलेला कुंभमेळा हा हिंदू समाजासाठी फार मोठा योगायोग आहे की आमच्या आयुष्यामध्ये एकदाच कुंभमेळा आला, एवढा मोठा कुंभमेळा, महाकुंभमेळा, आणि आज संघाला शंभर वर्ष स्थापन होत आहेत. त्या निमित्तानं देशभर संघ संचलन काढतोय आणि शस्त्रपूजन करतोय. केवळ शास्त्रांना देश चालत नाही, तर देश चालवायचा असेल तर शस्त्राचं पूजन झालं पाहिजे. शमी वृक्षाची पूजा पांडवांनी करून स्वतःचे ठेवलेले शस्त्र ज्या पद्धतीनं बाहेर काढले, तसाच देशरक्षणासाठी समाजानं वेळ पडली तर आपले शस्त्र काढले पाहिजेत असं संघाला वाटतं. जय श्रीराम.
आज महत्वाचा सण म्हणजे विजयादशमी. या विजयादशमीच्या निमित्तानं मी सर्व अर्धापूर नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी जमलेल्या सर्व शहर संघ चालक आणि सर्व त्यांचे स्वयंसेवक यांना सुद्धा खूप शुभेच्छा देतो. आणि
आणि आज विजयादश विजयादशमी निमित्त व धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष उद्धव सरोदे यांच्या वतीनं सर्व अर्धापूरवासियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आज विजयादशमी दसरा हा सण अर्धापूरमध्ये मोठ्या उत्साहात
साजरा करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी वर्ष यावर्षी आपण साजरा करत आहोत. आज संघाला स्थापन होऊन शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत. त्याचं त्यांचंही पथसंचलन संचालन संचालन झालेलं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व हिंदू बांधवांना माझ्या दसऱ्यानिमित्त शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विजयादशमी सहित धम्मचक्र परिवर्तन दिवसही आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला अर्धापूर शहरामध्ये. मी सर्व अर्धापूर शहरवासियांना धम्मचक्र परिवर्तन दिन व विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी या उत्सवामध्ये लहान, तरुण, वयोवृद्ध असे सर्व जण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले. अर्धापूर शहरातील दसऱ्याचे मानकरी तथा प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहिलेले, त्या सर्वांचं मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण जाणून घेऊया दसऱ्याचे मानकरी यांच्याकडून आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये. आर आर जी देशमुख, प्रवीणजी देशमुख.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी अर्धापूर शहरामध्ये आनंदात आणि उत्साहामध्ये विजयादशमीचा दसरा हा साजरा झाला. या दसऱ्याचे मानकरी आमचे गुरु माननीय आर आर देशमुख व त्यांचे सर्व भावकी मंडळी हे सर्व या सणाचे मानकरी व गावातले माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोरे, आमचे मित्र म्हणण्यापेक्षा आमचे छोटे बंधू शेटे सर, सदाशिव असतील, आमचे हबप्पा महाराज, पिराजी साखरे मामा, मधुकरराव पांगरीकर व सर्व जमलेले. मी या दसऱ्यानिमित्त सर्व बांधवांना या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं ही या दसऱ्यानिमित्त आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या दसऱ्याच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. माईक चालू आहे.
नागपूर शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना विजयदशमीच्या व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.